नमस्कार शेतकरी मित्रांनो आपण्यास कळवण्यास आज मला अत्यंत दुःख होत आहे जे एक जुलैपासून आपण लागवड केलेली ही मी केळी पिकाची हिची प्रत्येक अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचत होतो आणि पोहोचत राहील की तुमच्यापर्यंत मी या केळी पिकाविषयीची कारण हा नवीन प्रयोग केलेला आहे मी यंदा यावर्षी आणि कधीच तीस ते पस्तीस वर्ष म्हणजे न भूतो न भविष्य ते या ठिकाणी या ठिकाणी यावर्षी पाणी आलेलं आहे आणि माझं जे केळीचं दोन हजार रोप आहे आज पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेलं आहे मित्रांनो हे आमच्या शेतकऱ्यावर अतिशय शेत दुर्दैवी संकट आलेलं आहे वरून निसर्गराजा ही आमच्याशी काय आमचं सुडभान घेतो आहे आणि काय आमची परीक्षा घेतोय शेतकऱ्याची हे निसर्गराजाच सांगू शकेल आम्हाला आणि येणाऱ्या काळामध्ये हे माझं पीक जी जोमामध्ये आज आलेलं पूर्ण पाण्यानिशी गेलेलं आहे मित्रांनो खरंच मी आज दुःख आहे इतक्या माझ्या वेदना आहेत माझ्या मनामध्ये की जे मी तुम्हाला प्रत्यक्षात माझ्या शब्द शब्दसुद्धा नाहीत माझ्याकडे या वेदना सांगण्यासाठी असत बोलत पीक इतका शेतकरी आपला कष्ट करून अतिशय जोमामध्ये उभा करतो आणि येणाऱ्या संकटाला सामोरे जाण्याची ताकद ही फक्त शेतकऱ्यामध्येच आहे बरं का शेतकऱ्यानो जेवढं संकट आलं काय ए सी फी सीमध्ये बसून नाही सरकार सरकार ध्यानात धर ध्यानात शेतकरी शेतकरी वाघाचं काळीज लागतंय एवढं मोठं पीक आपण लाखो रुपये खर्च करून आज पाण्यामध्ये गेला आणि डोळ्या डापता बघतोय